ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोली सत्याहत्तर पूर्णांक सत्तर टक्के, नागावमध्ये सत्याहत्तर पूर्णांक एकोणपन्नास टक्के तर मौजे वडगावमध्ये एकोणऐंशी पूर्णांक सदुसष्ट चुरशीने मतदान. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शिरोलीत सत्याहत्तर पूर्णांक सत्तर टक्के, नागावमध्ये सत्याहत्तर पूर्णांक एकोणपन्नास टक्के तर मौजे वडगावमध्ये एकोणऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के चुरशीने मतदान झालं.
आज दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान पार पडले. प्रामुख्याने या मतदारसंघामध्ये चौरंगी लढतीचं चित्र पाहायला मिळालं. शिवसेना भाजप युतीकडून धैर्यशील माने, महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून राजू शेट्टी, वंचित बहुजन आघाडीकडून डी सी पाटील यांच्यात प्रामुख्याने लढत होत आहे. शिरोली जिल्हा परिषद मतदारसंघांतर्गत शिरोली येथे मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी सेल्फी पॉईंट उभारण्यात आला होता. तसेच ज्येष्ठ नागरिकांना जिल्हाधिकारी यांच्याकडून प्राप्त सन्मानपत्र देण्यात आलं. त्याचबरोबर नागाव येथे ज्येष्ठ दिव्यांग नागरिकांसाठी रॅम्प तयार करण्यात आला आहे. उन्हाचा तडाखा जास्त असल्यामुळे नागरिकांनी सकाळपासूनच मतदान केंद्रावर गर्दी केली होती. तसेच सायंकाळीही गर्दी झाली होती. त्यामुळे शिरोली, नागाव, मौजे वडगाव येथील मतदान केंद्रावर लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सर्वच गटांचे मतदान केंद्रावर बूथ उभारण्यात आले होते. मतदारांना आणण्यासाठी वाहनांची सोय करण्यात आली होती. यावेळी वंचितचे उमेदवार डी सी पाटील यांनी नागाव येथे भेट दिली. वाढलेली टक्केवारी कोणाच्या पथ्यावर पडते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. एकंदरीत दिवसभर सर्वत्र कोणताही वाद न होता खेळीमेळीच्या वातावरणात मतदान पार पडले. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता. यावेळी सगळ्याच गटाकडून विजयी होण्याचा दावा करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.